नमस्कार, मी पुष्पा, Pushpa's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक सुपर सोपी आणि पौष्टिक एकदम हटके ओल्या खोबऱ्याचे सँडविच. हे चविष्ट सँडविच तुम्ही अगदी 10 मिनिटात बनवू शकता. सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळ चहाची वेळ असो, हे सँडविच सर्वांनाच आवडेल. इतके आवडेल की पुन्हा पुन्हा खायची इच्छा होत राहील. खोबऱ्याचा ताजेपणा आणि त्यासोबत कांदा, लिंबू, मिरची, मीठ आणि साखर यांचा हा अप्रतिम संगम. ही पहा या सँडविचला लागणाऱ्या साहित्याची यादी. तुम्हाला ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल. ओल्या खोबऱ्याचा गोडवा, मलईयुक्त ताजेपणा, ज्यामुळे रुचकर आणि परिपूर्ण चव निर्माण होते. त्यामुळे हा नाश्ता साधा असूनही एकदम खास वाटतो. कोथिंबीर, कांदा, लिंबू, मिरची, अर्धी वाटी नारळ, मीठ, साखर, ब्रेडचे 6 स्लाइस, बटर आणि खोबरं खोवण्यासाठी. कांदा अगदी बारीक चिरून, लिंबू, बारीक चिरलेली मिरची, खोवलेलं खोबरं, बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ, साखर आणि बटर. हे बटर ब्रेडच्या स्लाइसला लावून घ्यायचं आहे. बटरमुळं सँडविचला अप्रतिम चव येते. बटर आणि खोबऱ्याचा वापर या सँडविचला एक वेगळाच स्वाद देतो. आता हे सर्व एका बाउलमध्ये घेऊन सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे. हे सँडविच बनवायला खूपच सोपे आहे आणि हे बनवण्यासाठी लागणाऱ्या वस्तू आपल्या घरात उपलब्ध असतातच. ओल्या खोबऱ्यात हेल्दी फॅट्स, खनिजे, भरपूर फायबर यामुळे पचनक्रिया सुधारते, रोगप्रतिकारक शक्तीही वाढते आणि दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा मिळते. त्वचेसाठी आणि केसांसाठी सुद्धा लाभदायक आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या Pushpa's Kitchenच्या या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा. हे तयार झालेले मिश्रण ब्रेडच्या 3 स्लाइसवर व्यवस्थित पसरून घेऊया. हे सँडविच ना फ्राय करायचे, ना ग्रिल करायचे, ना ओव्हनमध्ये भाजायचे. त्यामुळे हे नैसर्गिक चवीत अबाधित राहते आणि जेव्हा हे तोंडात येताच एक अवर्णनीय स्वर्गीय सुखद अनुभूती मिळते. उरलेले स्लाइस मिश्रण लावलेल्या ब्रेडच्या 3 स्लाइसवर ठेवून घेऊ आणि कट करून घेऊ. बघा किती सुंदर आणि चविष्ट सँडविच तयार झाले आहे. तुम्ही नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा. सकाळच्या गडबडीच्या वेळी 10 मिनिटात तयार होणारे हे सँडविच हेल्दी आणि टेस्टी. घरातल्या उपलब्ध असलेल्या साध्या साहित्याने बनवा रेस्टॉरंट स्टाईल सँडविच. चहासोबत किंवा मुलांच्या डब्यासाठी हा आहे बेस्ट ऑप्शन.
अशा सोप्या पण स्वादिष्ट, हेल्दी आणि वैशिष्ट्यपूर्ण रेसिपी पाहण्यासाठी पुष्पाज किचनच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आम्हास नक्कीच आपले विचार शेअर करा, कमेंट करा.